नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक मित्रांनो 18/3/2025, वार मंगळवार. मित्रांनो, आठवडी शेळी बाजार असतो आज मंगळवारी मित्रांनो. वसमत तालुक्यामध्ये तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर खूप प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. शेतकऱ्याच्या पण आलेत आणि व्यापाऱ्याच्या पण आलेले आहेत मित्रांनो. आजचा काय शेळ्याचा बाजारभाव आहे तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. संपूर्ण शेळ्याचा काय बाजारभाव आहे तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप मोठा प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण बकऱ्याचा बाजार आहे आणि या ठिकाणी व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो कडेच्या साईडनं आणि अलीकडच्या साईडनं मित्रांनो शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत. तर संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तर तुम्हाला मी चला सांगण्यास प्रयत्न करतो. 11,000 किंमत सांगायची. पिल्लू किती आहे तिच्या खाली? एक आहे का दोन आहेत? एक पिल्लू आहे मित्रांनो. 11,000 किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही समोर. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याच्या शेळ्या आलेल्या आहेत. काय सांगली बाबा याची किंमत?
तिचे 20,000 सांगलो.
20,000. गाभण आहे का?
हा का आपण तिसऱ्या नाही,
किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता शेळी. आणि याची काय म्हणली किंमत?
तिचे 20,000.
20,000 मित्र, दोन्हीची 20,000 20-20 हजार किंमत सांगायला. तर शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
72 62 98 22 81.
गाव कोणतं आहे तुमचं?
बाबुळगाव.
बाबूगाव कारखाना ना.
कारखाना.
तर या ठिकाणी मित्रांनो शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तिसऱ्या मित्रांनो दोन्ही पण शेळ्या आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्या शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? 15,000. पिल्ली आहेत का याच्या खाली? खाली आहे मित्रांनो. दुधाची शेळी आहे, 15,000 किंमत सांगायची. हिची काय म्हणली? 26,000 का? पिल्ली किती आहे तिच्या खाली? हे दोन आहेत ना? तर दोन मित्रांनो 26,000 किंमत सांगायला. तर शेळी पाहू शकता समोर मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का?
97 67 18 96 43.
हा, गाव कोणतं आहे?
नरसी नामदेव.
नरसिंह नामदेव या इकडची शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. किंमत सांगा ना, किंमत सांगा फक्त. हा, काय चालेल. तर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्या शेळ्या तुम्हाला आधी दाखवतो. काय सांगली हो काय किंमत याची? हा, काय सांगली किंमत म्हणली? 20,000 किंमत सांगायची मित्रांनो. किती पिल्ले तिच्या खाली? एकच आहे मित्रांनो. पिल्लो पाहू शकता, बकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. त्या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे.
किती आणले काका? तीनच आणल्या. हिची काय म्हणली किंमत?
हिचे का?
हा, पहिला रो आहे का?
हा, पहिला 14,000 सांगायचं.
काय म्हणली?
14.
14,000. गाभा नाही का?
गाभा गेलेली.
गाभा गेली मित्रांनो, 14 एक महिना झालाय. 14,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
हिची काय म्हणली का?
हिचे सांगायचे 11.5.
11.5. ही पण पहिला रो आहे ना? पिल्ली आहेत का गाभा नाही?
नाही, खाली.
खाली आहे. आणि हिची काय म्हणली किंमत?
हिचे 17,000 म्हणा.
17,000. ही गाभण आहे ना? तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नव्वद पाटी भेटतील तुम्हाला या ठिकाणी. काका नंबर सांगता?
96 23 45 88 42.
96 हा त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला 90 जनावर भेटतील. काय म्हणली याची किंमत?
हे 9,000 रुपये, 9.
9,000 रुपये. पहिला रो आहे मित्रांनो. गाभण आहे का खाली आहे?
गाभा नाही, 3 महिन्याची.
गाभण आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. नंबर सांगा.
नाही नाही, 21 41 93 84.
हा, कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याची पाठ आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी व्यापाऱ्याचे खूप सारे आलेले आहेत. तो काय सांगली याची किंमत? 14,500. पिल्लू आहे का त्याच्या खाली? ते पिल्लू आहे मित्रांनो. 14,500 किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
पाच नाही मग.
पाठ नाही का? हिची काय म्हणली किंमत?
सांगितली मी 12,000.
12,000 किंमत सांगायची मित्रांनो. कमी जास्त होईल ना?
वारा आहे, उधळून घ्या पैसे.
केवढ्या सुटली?
दिले दिले.
तर पाहू शकता मित्रांनो, लाईव्ह शोधा तुम्ही आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर. घेतली का?
हा, घेतल्या दादा दोन्ही.
केवढ्या घेतल्या? केवढ्याला घेतल्या?
या दोन्ही दादा आता सौदा चालू आहे, तर 26,000ला मागायलेत, 28,000 रुपये म्हणायलो, इकायला आणले.
26 28,000 म्हणाल मित्रांनो. 26,000ला मागायला तर शेळ्या पाहू शकता. दोन्ही पण गाभण आहेत ना? दोन्ही पण गाभण आहेत ना?
नाही नाही, नका ना मामा, नाही नाही नाही, नका नका.
क्वालिटी पाहू शकता शेळ्याची मित्रांनो.
बार किरायत नहीं ये करता बोला फिर क्या काम था?
मामा येऊ नका, जवळ सुद्धा येऊ नका आता, येऊ नका, येऊ नका.
तो वो 10 वाला लेके देंगे उसको 1.5 को.
काय सांगली याची किंमत?
कहाँ लगाया बोले तो.
गाभण आहे का पिल्लीवाली आहे? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता समोर शेळी. हिची काय म्हणली?
तुला दोन पिल्ले.
दोन पिल्ले आहेत तिच्या खाली मित्रांनो, पाहू शकता. आणि काय म्हणली किंमत तिची?
17,000.
17,000 किंमत सांगायला. ते दोन पिल्ले आहेत, कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होणार.
हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. आणि हिची काय म्हणली किंमत?
हे दोन सडे आहेत.
सडे आहेत मित्रांनो. दोन्हीची काय सांगली?
दोन 32,000.
32,000 दोन्हीची सांगायला, कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होणार.
तुमचा फोन नंबर सांगा.
97 67 93 57 42.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली किंमत तिची?
11.5.
11,500 किंमत सांगायचं. पहिला रव का दुसऱ्या नाही?
दुसऱ्याला.
गाभण आहे का दुधाची आहे?
दुधाची, दुधाची.
दूध. तुमचा फोन नंबर सांगा.
96 73 06 95 60.
तर कमी जास्त होईल ना किंमत?
हा, होईल होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेळीची किंमत कोणाला पाहिजे असेल नंबर दिलाय, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हिचं काय सांगितलं?
गाभण आहे भाई, 21 म्हणजे.
21,000 किंमत सांगायचं मित्रांनो, गाभण आहे. आणि हिची काय म्हणली?
ही पण गाभण आहे का? 15,000. कमी जास्त होईल ना किंमत?
हो, कमी जास्त होईल.
तो फोन नंबर सांगा भाऊ.
9322414699.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
1.5 वर्षाचा घाटाचा ना 1,500.
बाबाला विचारू का? काय सांगली बाबा याची किंमत? नाही नाही. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, काकाने खूप चांगल्या शेळ्या आणलेल्या आहेत आणि दरबारी मंगळवारच्या बाजारामध्ये या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटतात या ठिकाणी. काय सांगली याची किंमत?
तिची 22,000.
22,000 का? गाभण आहे का दुधाची आहे? दुधाची आहे. हिची काय म्हणली?
21.
21,000. मित्रांनो, शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या भेटतील काकापाशी. हिची काय सांगली का?
तिचे 21, दोन पिले येतील.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो. 21,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? तर कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
9923483881.
तर मित्रांनो, कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर या क्वालिटीमध्ये तुम्हाला भेटतील. नंबर दिला आहे, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली का याची काका किंमत?
14,000.
गाभण आहे का? दुधाचे मित्रांनो, 14,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
फोन नंबर सांगता का? तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत ऑप्शनच्या शेळी बाजारामध्ये. तर काय म्हणली दादा किंमत याची?
11.5.
दुधाची का गाभण आहे?
दटली दटलेली.
दटलेली आहे. हिची काय म्हणली?
तिचे 14,000.
14,000 किंमत सांगा मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या असतात दादापाशी. शेळी पाळण्यासाठी असेल तर, पाहिजे असेल तर या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटतात. शेळीची पाहू शकता, लांबी रुंदी एक नंबर आहे. तर दादा, तुझा फोन नंबर सांग.
7620404644.
किंमत कमी जास्त होईल ना?
तो कमी होईल. देऊ तो 12 ही.
कमी जास्त होईल मित्रांनो. 12 पर्यंत म्हणायची म्हणाईल तर गाभण आहे ना? गाभण आहे. 12 पर्यंत म्हणाईल तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली काका याची किंमत?
ती 15.5.
15.5. गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण.
कमी जास्त होईल ना?
होईल कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
हा, सांगितलं 9921596496.
फोन नंबर सांगा. तर मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, होईल.
ताई, काय सांगली याची किंमत?
दादा, हिचे 14,500 सांगा.
14.5. दूध गाभण आहे का दुधाचे?
दुधाचे आहे, दुधाचे.
दुधाची आहे मित्रांनो. आणि जी
तिचे 16,000.
ती पण दुधाची आहे का मित्रांनो? कोणाला दुधाची शेळ्या पाहिजे असेल तर या ठिकाणी भेटतील तुम्हाला. दादा, नंबर सांगतो.
784094 7275.
हा, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काय सांगली बाबा किंमत याची?
3,500.
पिलेचे.
हो, पिल्याचे. किती देता तुम्ही?
डाऊन तुमचे गाव. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत.
10,000ला मागली आहे.
काय सांगली दादाची किंमत?
15.5.
15.5. दुधाची खाली आहे, सडी आहे.
सडी आहे, सडी.
हे सगळ्या सडी आहेत का?
नाही ना, पिलेवाले गाभणी आहे.
पिल्लेवाले आहेत मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत?
ते 14.5, ते बी सडी आहे.
14.5. पिल्लेवाली आहेत का दुधाची?
हिला पाड बकरा, हे सडी आहे.
सडी आहे. आणि हिच्या खाली मित्रांनो पाटबकरा.
हिला पाड बकरा आहे.
हिची काय म्हणली किंमत?
ते 22.5.
22.5. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दुधाच्या पण शेळ्या भेटतात आणि गाभण्या पण शेळ्या भेटतात मित्रांनो, आणि पिल्लेवाल्या पण शेळ्या भेटतात. हिची काय म्हणली किंमत?
ते 15,000, दोन पिले, पाड बकरा.
15,000 किंमत सांगा मित्रांनो. दोन बकरा तिच्या खाली पाटबकरा. आणि हिची काय म्हणली? तर मित्रांनो पाहू शकता, दोन्ही दुधाच्या शेळ्या आहेत. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
दोन्हीची 25,000 किंमत सांगायला तर.
कशी पाहिजे मला तुम्हाला सांगायचे म्हणजे दोन पिली पाड पाड बकरा आहे. चिट्टा दूध नाही चिट्टा. सांगायचे बापू तुम्ही द्या घ्या तुमच्याकडे. चला बोला किती जाऊ इकडे चला. बरं चला 22.5 द्या चला. 22.5 द्या चला. अजून काय बोलू आता?
हिचे ना
हा हिच्या घरी पाठ बकरे ही गाबणी आहे मामा. 200 किती सांगितले? ही नाही घ्यायची. ही काळी ती जाऊ मौलाना हिची सांगतो. जा जा जा. अय मौलाना दो बकरा बोलो बडी रंग हो.
तुम्ही लाईव्ह सुद्धा पाहू शकता मित्रांनो समोर.
द्या रुपया लक्ष्मी द्या ना मग. किती सांगा पहिले सांगतो ना दाजी. ते 27 सांगायचे गाबणी. तुम्ही मग गरीबाचा एक ही आपलीच आहे. नाही लागलेली असेल नाही तर जाईल गावा पिली होती बघा. तुम्हाला शेळ्या किती घ्यायचे माणसं? तुम्हाला पिलीवाल्या घ्यायचे कसे घ्यायचे माणसं? गाभण ती शेळी घेऊन जाईल. आणि दुसरी एक गाभण आहे दाखवू तुम्हाला. उसको गाभण सोडा या इकडे.
त्या ठिकाणी मित्रांनो या संपूर्ण शेळीची किंमत तुम्हाला सांगलेली आहे. तर काय नंबर सांगा तुमचा.
90 11 75 32 20.
तर या मित्रांनो कोणा दावणी शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलाय, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दुधाच्या गाभण शेळ्या पिलीवाल्या शेळ्या भेटतील तुम्हाला या दावणीला. आपल्या जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात, संपूर्ण शेळ्या तुम्हाला भेटतील या ठिकाणी. नंबर दिलाय, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आपले परभणीचे लंगोटे व्यापारी यांच्या दावणीला आलेले आहे मित्रांनो. या ठिकाणी गावरान शेळ्या तुम्हाला भेटतील शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर. नंबर दिलेला आहे मागालच्या व्हिडिओमध्ये. आज काय ऑफर आहे का? आज काय नाही ऑफर? <laughs> शेळ्या पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळ्या आहेत. हा ये लोक फोन लावेल तो. त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो परभणीचे लंगोटे व्यापारी बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. कोणाला शेळी पाळण्यासाठी 10-15 शेळी पाहिजे असेल तर तुम्हाला भेटीन या दावणीला. काका नंबर सांगा होते आठवण.
86 98 08 32 67.
हा त्या नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. मागालच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट केली होती, मला 10-15 शेळ्या पाहिजे असते तर या दावणीला मित्रांनो भेटेन तुम्हाला शेळ्या गावरानी. पिल्लेवाले शेळ्या भेटतात, गाभण शेळ्या भेटतात मित्रांनो या ठिकाणी. तर पाहू शकता हे पिल्ले आहेत मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीचे पिल्ले असतात. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा.